नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपण इडली बॅटर कसं करायचं ते बघूयात. त्यासाठी तीन वाट्या तांदूळ, उडीद डाळ, मुगाची डाळ सालीसकट आणि बिना सालीसकट असे दोन्ही घेतलेत. मसूर डाळ, हरभरे हे आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. हे आता इथं स्वच्छ धुवून झालेत. आता तांदूळ भिजेपर्यंत पाणी घालून ठेवू. आठ तासासाठी भिजत घालू. त्यामध्ये दहा ते बारा बदामही घालूयात. मस्त. आता आठ तासानंतर हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. छान छान बारीक करायचं एकदम, म्हणजे आपलं बॅटर छान तयार होतं. इडल्यासुद्धा हलक्या होतात किंवा तुम्ही याच्यासोबत याचे डोसे, उत्तप्पा असंही करू शकता. हवं ते. हे आता मिक्सरमधून काढून एका पातेलीमध्ये काढून घेऊया. हे दोन बॅचमध्ये काढून घेते मी. मिक्सरला लागलेलं थोडंसं पाणी घालून तेही मिक्सरचं काढून घेऊयात. छान मिक्स करूयात मस्त. हे सगळं हाताने काढून घ्यायचं आणि पाच सहा तासासाठी किंवा रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. रात्रीनंतर हे पहा, हे पीठ आपलं फर्मेंट होऊन असं छान तयार झालं आहे. वाव, मस्त. आता याच्यात चवीनुसार मीठ, थोडंसं वरून पाणी घालायचं. पाणी यासाठी की हे मीठ आपलं सगळ्या पिठामध्ये छान मिक्स होतं. मिक्स करून घेऊयात छान. मी एकीकडे तवा गरम करायला ठेवलं, त्याला तेल लावून घेऊया. कांदा घेतला तेल लावण्यासाठी. हे सगळीकडे तेल लागलं जातं तव्याला. आता हे तयार बॅटर यामध्ये पसरून घेऊयात. हे करत असताना गॅसची फ्लेम एकदम छोटी ठेवायची. पसरून झालं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे आपला डोसा किंवा उत्तप्पा छान तयार होतो. तुम्ही याचे इडल्याही करू शकता. हवं ते. मस्त टीनेजर्स मुलांसाठी मस्त रेसिपी आहे. सगळे साहित्य याच्यामध्ये घेतलेले आहे, त्याच्यामुळे जास्त विटॅमिन्स आणि प्रोटीन्स या उत्तप्प्यामध्ये आहेत. नक्की करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.